नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कातरखटाव मैदानातील एकूण गट तर पार पडले. त्याच्यानंतर मित्रांनो आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, टॉपचे नंदी आज या मैदानात आले आहेत. मित्रांनो, आज सेमी क्रमांक तीनमध्ये एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. ती म्हणजे पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत होता तो रुद्रा आणि विरुद्ध मित्रांनो पंचमंद केसरी सर्जा आणि वेगाचा शेवट सर्जा. ही गाडी एकच सेमीत लागली आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती कॉकटेल आणि रुद्रा पळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूर आणि सर्जा आपला पळताना दिसतील. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. तसेच मित्रांनो, घरणिकेचा राजा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बाकी नंदींचे गटसुद्धा सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, बकासूर विरुद्ध कॉकटेल एक मैत्रीपूर्ण लढत सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल.